हॅलो, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. थंबनेलवरून कळलं असेलच की आम्ही चाललो आहोत चित्रपट बघायला आणि आज चित्रपट, डिनर डेट असं सगळं रँडम प्लॅन केलं आहे ऑफिसवरून आल्यानंतर, कारण प्रथमेश शूटवरून आला आहे दापोलीहून आणि तो बिचारा एक दोन दिवसानंतर पुन्हा एक महिन्यासाठी आउटडोअरला जातोय.
येस.
सो आमची भेट काही होणारच नाही आहे. त्यामुळे आता आहोत तर जरा भेटून येऊयात, I mean डेट्सवर जाऊन येऊयात आणि पटापट थोडासा टाईम स्पेंड करूयात. सो आजचा जो चित्रपट आहे हा आमच्या दोघांसाठी खूप स्पेशल आहे, कारण ज्या गावात शूट झाला आहे ते आहे श्रीवर्धन, माझं माहेर. सो श्रीवर्धनची कन्या आणि श्रीवर्धनचा जावई असे मिळून आज चित्रपट बघायला जात आहेत. आणि over to you Prathamesh.
Yes, आणि खूप भारी चित्रपट असणार आहे. रिव्ह्यूज मी सगळे बघितलेले आहेत आणि रोहन दादा म्हणजे रोहन मापुसकर याचा दिग्दर्शक जो आहे तो माझा खूप जवळचा मित्र आहे. त्याच्यासोबत खूप क्रिकेट खेळलेलो आहे मी आणि त्याने सुद्धा रिपोस्ट करताना श्रीवर्धनचं जावई म्हणून <laughs> रिपोस्ट केलेली आहे माझी स्टोरी.
<laughs>
सो त्याच्यामुळे हा हे बघायला त्याने आम्हाला प्रीमियरला बोलवलं होतं, पण आम्ही बाहेर गेल्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही.
हो,
पण आम्ही आता त्याला कळवणार आहोत सिनेमा कसा वाटतोय आणि तुम्हाला पण सांगणार आहोत की कसा वाटतोय आम्हाला सिनेमा. आणि खूप भारी असणार आहे, कारण श्रीवर्धन आणि श्रीवर्धन कसं आहे काय आहे फक्त मी ऐकलेलं होतं, क्षितिजामुळे मी ते बघू शकलेलो आहे.
येस,
आणि आता परत एकदा बघायला चाललोय आम्ही आणि मी दापोलीवरनं जाऊन परत येऊन परत एकदा श्रीवर्धन बघायला चाललोय.
हो, <laughs> येस. आणि त्यातली शाळा, तिथल्या बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत आणि आपल्या गावाला असं 70 mm आणि असं मोठ्या पडद्यावर बघण्याचं फिलिंग आणि एक्साइटमेंट काही वेगळीच असते आणि असं पहिल्यांदा काहीतरी होणार आहे.
हो
So looking forward, of course movie छानच असणार आहे आणि तुम्ही सुद्धा तिकीट काढून ठेवा आत्ताच, विकेंड जवळ येतोय, सो पटापट बघा. आणि सी you soon. बाकीच्या गमती जमती तर तुम्ही बघालच. आणि ही व्यक्ती बिचारी प्रामाणिकपणे
हो, आम्ही छोट्या गल्लीतनं आलो त्याच्यामुळे लक्षात आलं. बघा गाडी बंद पडली, असं असतं.
गाडी बंद पडली.
चला कट करत आहे.
<laughs> Cut cut. सुदैवाने पाऊस थांबला आहे. दुपारी खूपच आला होता. आम्हाला असं वाटलं की आज बहुतेक कॅन्सल करावं लागेल, पण आत्ता तरी थांबला आहे. माहीत नाही व्हिडिओच्या एंडपर्यंत <laughs> पूर पण येऊ शकतो.
येस,
त्या दिवशी पुण्याला कसं झालं होतं
ॲक्च्युली काही होऊ शकतं. पाऊस, आम्ही सिनेमागृहातनं बाहेर पडेपर्यंत एक वादळ वगैरे आलेलं असेल आणि
<laughs> किंवा तिथे आतमध्ये बसल्यावर पण बाहेरही काही होऊ शकतं.
हां, काही होऊ शकतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता तिथे बघा खूप ट्रॅफिक आहे जोगेश्वरी अंधेरीच्या मध्ये, तर लोकांनी जास्तीत जास्त सर्व्हिस रोडचा वापर करावा.
हो हो हो, वरती दिसतंय. हो, <laughs>
एक सिक्रेट आहे, एक हॅक आहे जे मला सापडले.
खरंय.
जे लोक बोरिवलीला वगैरे जातात हायवेवरनं, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं, त्यांनी सर्व्हिस रोडचा वापर करावा.
येस, खूप कमी वेळात आम्ही पोहोचलो आहोत इथे.
तिथे काहीच ट्रॅफिक नसतं. येस, लगेचच पोचलो आम्ही.
ये आता सगळ्यात महत्त्वाचं काम, गाडी पार्क करणे.
येस,
ते पार्क केली आणि आमच्या लक्षात राहत नाही म्हणून नेहमी ना आम्ही असे फोटो काढून ठेवतो. P95 Prathamesh आणि मी 95 बॉर्न.
वाव,
लॉजिक.
बेसमेंटमध्ये वगैरे आलो होते, ऑटोज वगैरे आहेत. आणि अथक परिश्रमानंतर आम्ही बाहेर आलो आहोत. शेवटी आम्हाला मेन रस्ता कळला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सिनेमाचं तिकीट आम्ही आत्ता बुक करतोय. होपफुली ते मिळू दे, कारण मूवी खूप हाऊसफुल सुरू आहे.
हो, हाऊसफुलच आहे ऑलमोस्ट.
हाऊसफुल आहे देवा, बघतो आता, नाही तर ही चित्रपटाची डेट काढून आपल्याला काहीतरी वेगळं रिप्लेस करावं लागेल. आणि डेस्टिनेशन आलंय आता. जरा वाटतं आपण फिल्मला वगैरे आलो आहोत. त्याच्याकडे बघून तर वाटतंच आहे मास्कमुळे. आणि आत्ता तिकीट काढतोय आणि आता मी जातोय बालाजीमध्ये. काय इथे बसूया का? आणि आलेली आहे फेवरेट पावभाजी. प्रथमेशने सूप मागवलं आहे आणि त्यांनी विचारलं काय मागवायचं, पावभाजी मागवू का?
साधं सूप, मंचाव सूप नाही आहे.
मी म्हणाले नको नको, हेवी होईल. ठीक आहे, काय मागवूया?
पावभाजी.
पावभाजी आणि एक फिल्टर कॉफी.
फिल्टर कॉफी सांगितले नाही सांग.
बाय the way, महत्त्वाची फिल्म बघायची आहे आणि सगळी तयारी केली, एक्साइटमेंट. आणि आत्ता चेक केलं तर बॅटरी आहे फोनची 37%. चार्जर नाही आहे, पॉवर बँक नाही, काहीच नाही, कारण ऑफिसमधून मी डायरेक्ट आले. सो मी घरी गेले तेव्हा पण I think 10-15 मिनटात रेडी झाले. चार्जिंगला लावायचं विसरले. बघूयात, नाही तर आहेच प्रथमेशचा फोन.
आणि पोटाला त्रास होईल म्हणून मी सूप पितोय आणि मँगो मिल्कशेक
<laughs>
बॅलन्स करा.
ठीक आहे, माझं आपलं साधं सिम्पल पावभाजी,
जे तू आधी खाणार नव्हतीस हेवी म्हणून, कारण ऑप्शन नव्हते तिथे.
पण आता खाते मी, मला भूक लागली आहे. <laughs> खरं. आणि आमचं डिनर झालेलं आहे, पावभाजी आणि मंचाव सूप खाऊन पिऊन आता चाललो होतो आम्ही मल्टिप्लेक्सला.
येस. आहे रे.
आणि पटापट एक मस्त व्हिडिओ काढून घेतला फिल्म सुरू होण्याच्या आधी आणि रेडी आहोत आता फिल्म बघायला.
आभास होई नवा, मन थांबते तुझ्या दारात.
काय अप्रतिम सुरेख फिल्म बनवली आहे. खरं तर हा एक्सपिरियन्स आहे. खूप रडले, खूप हसले, खूप गोष्टी समोर उभ्या राहिल्या, कारण त्या गावात मी वाढली आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट जवळची होती आणि खरंच बऱ्याच ठिकाणी अश्रू अनावर झाले होते आणि खूप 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 टच करणारा सिनेमा आहे. आम्हाला दोघांनाही प्रचंड आवडला.
हो हो, आपल्या गावाची आठवण आली.
जाशी निघून.
सो आत्ता एप्रिल मे 1999 बघून आलो आणि खरंच बोलता येत नाही, सिरियसली बोलता येत नाही.
हां.
It's too good. कमाल कमाल, म्हणजे खरंच शब्द नाही आहेत बोलायला.
अप्रतिम.
जो काही सिनेमा बनवला आहे, गाणी, डायलॉग्स, एक्सप्रेशन्स.
एक्सपिरियन्स आहे ॲक्च्युली. सगळ्यांच्या आठवणी ताज्या होतील. सगळ्याची जी जुनी माणसं आहेत आपली, ती सगळी आठवतील. आणि क्षितिजाला तर खूपच रिलीफ झाला, कारण तिची शाळा, परत बालोपासना, या सगळ्या गोष्टी श्रीवर्धनमध्ये, हरिहरेश्वर, या सगळ्या गोष्टी आहेत.
हरिहरेश्वर.
सो त्या
आणि एंडला तर मी रडतच होते, म्हणजे थांबलंच नव्हतं पाणी डोळ्यातलं.
हां. पण मजा आली, खूप भारी. आणि रोहन मापुसकर, परत सगळ्या टीमचे खूप खूप आभार आणि thank you so much.
कमाल.
तुम्ही जर बघितला नसेल तर प्लीज जाऊन हा सिनेमा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा.
आणि आता इथे फार आवाज येतोय, पण गाडीमध्ये आम्ही सविस्तर रिव्ह्यू देतो.
येस.
सो घरी येताना पण आम्ही फार काही एकमेकांशी बोललो नाही, आम्ही फार काही डिस्कशन केलं नाही, कारण जनरली चित्रपट बघितल्यानंतर आम्हाला खूप काही बोलायचं असतं. हे छान होतं, ते छान होतं, कसं डिरेक्शन झालं, कशी कथा होती, यावर आम्ही फार डिस्कशन करतो. पण हा सिनेमाच खरंच निशब्द करणार होता आणि फक्त एक्सपिरियन्स करण्याची गोष्ट आहे. सो अनुभव चुकवू नका. आणि आम्ही घरी पोहोचलो आहोत. सो चित्रपटाबद्दल ॲक्च्युली रिव्ह्यू वगैरे करण्या इतके आम्ही मोठे नाही आहोत, पण ॲज अ ऑडियन्स म्हणून खूप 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 छान वाटलं चित्रपट. प्रत्येक गोष्ट म्हणजे गाणं असेल, कथा असेल, लोकेशन्स असतील, सगळ्यांचा अभिनय असेल. रोहन दादाचं पहिलंच पदार्पण आहे डिरेक्शनमधलं. सो एकदम चोख कामगिरी सगळ्यांनी पार पाडली आहे. आणि मला असं वाटतं इथे एक चांगला अभिनेता असताना मी काही बोलण्यापेक्षा प्रथमेशच बोलेल.
नाही, खूप छान फिल्म झाली. मला असं वाटतं की फिल्मचा प्लस पॉईंट असा आहे की त्याची स्टोरी आहे स्वतःची, त्याच्यामुळे ती जास्त तो फुलवू शकला आहे आणि खरी वाटते, म्हणजे प्रत्येक मुमेंट ही खरी वाटते आणि तो सच्चेपणा, तो खरेपणा त्याने जपला आहे.
हो.
आणि खूप सारे मुमेंट्स अशा तुम्हाला इमोशनल करतात, मजा आणतात आणि ते मला असं वाटतं की इमोशन्स खरे असल्यामुळे त्याची मजा आहे.
हो, actually.
So hats off to Rohan Mapuskar आणि त्याच्या संपूर्ण टीमला. आणि मापुसकर ब्रदर्सनी अशीच फिल्म्स, अशाच फिल्म्स करत राहाव्यात असं वाटतं.
येस.
आणि खूप भारी, खूप मस्त.
मला तसं प्रत्येक वेळा रिग्रेट व्हायचं ना की आपल्या लहानपणीचे फोन बिन नव्हते, आता लोक मस्त व्लॉग करतात, लहान लहान मुलं पण व्लॉगिंग करतात, रील्स बनवतात. पण आज ॲक्च्युली म्हणजे माझ्या लहानपणीच्या आधी श्रीवर्धन कसं होतं, तिथे काय काय झालेलं, आणि बऱ्यापैकी ऑफकोर्स मी 1999मध्ये वगैरे तर मी 4 वर्षाचे होते, पण तरीसुद्धा काही काही गोष्टी मला अजून आठवत आहेत की मी साधारण 7वी 8वीला असताना 2006-7चा काळ असेल, पण बऱ्यापैकी ही जी सुट्टी होती ही कॅरी फॉरवर्ड झाली होती. म्हणजे आम्ही सुद्धा लहानपणी बालबस्तीला जायचो किंवा असेच उन्हाळायचो, फिरायचो, क्रिकेट नाही खेळायचो पण आमचे आमचे खेळ असायचे, खो खो, कबड्डी वगैरे. त्यामुळे बऱ्याच गोष्टी रिलेट केल्या आणि खूप ठिकाणी रडू पण आलं, कारण इमोशन्स इतके छान कॅरी केलेत. सुपर्ब, खरंच खरंच मस्त आहे चित्रपट.
जर तुम्ही बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा थिएटरमध्ये. आणि I know पाऊस आहे, पण पावसात पण जाऊन बघा, कारण तुम्हाला तुमचं बालपण आठवेल एवढं नक्की आहे.
हो,
सो नक्की जा.
कुटुंबाने, सहकुटुंब, आत्ताच्या जनरेशनचा जेन झी म्हणजे म्हणतो ना आपण जेन झी, जनरेशन झी, त्यांना दाखवा, कारण आत्ताची 2025ची सुट्टी आणि त्या काळातली सुट्टी 90sमधली, त्यातून कोकणातली कशी होती हे बघण्यासाठी थिएटरमध्येच जाऊन अनुभवा.
हा, सहकुटुंब जा. हम्म, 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 हम्म.
OTTवर येईल कधी येईल त्याची वाट बघण्यापेक्षा, कारण हा मूवी आणि कोकण हे खरं तर म्हणजे या मोठ्या 70 mmच्या पडद्यावरच अनुभवण्यासारखं आहे. सो नक्की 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 बघा. बाय the way, आजचा व्लॉग हा छोटासा होता, पण तो व्लॉग तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. Till then tata, bye bye. पण हा प्रथमेश पण एकदा सांगेल लाईक करायला.
हो, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा क्षितिजाच्या चॅनलला. आणि एप्रिल मे 99 नक्की जाऊन थिएटरमध्ये नक्की बघा.
Bye bye.